आजचे महत्त्वपूर्ण असे सामान्य ज्ञानचे प्रश्न. फळाचा राजा म्हणून कोणत्या भारतीय फळाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आंबा. तर आंबा हे फळ फळाचा राजा म्हणून ओळखले जाते. भारतामध्ये सर्वाधिक केळी उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वाधिक केळी उत्पादन होते. नागपूर संत्रा या फळाला कोणता दर्जा प्राप्त झाला आहे? तर जी I tag हा दर्जा नागपूर संत्रा या फळाला प्राप्त झाला आहे. भारतामध्ये डाळिंब उत्पादनात पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? तर महाराष्ट्र हे राज्य डाळिंब उत्पादनात पहिल्या क्रमांकावरचे राज्य आहे. हापूस या आंब्याचा प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर महाराष्ट्रामधील कोकणमध्ये हापूस हा आंब्याचा प्रकार प्रसिद्ध आहे. फणस हे फळ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे? तर महाराष्ट्रातील कोकणमधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे कोकणातील जिल्हे विशेष प्रसिद्ध आहेत. भारतामध्ये लिची उत्पादनासाठी कोणते राज्य सर्वात प्रसिद्ध आहे? तर बिहार हे राज्य लिची उत्पादनासाठी सर्वात प्रसिद्ध आहे. चिक्कू उत्पादनात भारतातील कोणते राज्य आघाडीवर आहे? तर गुजरात हे राज्य चिकू उत्पादनात भारतातील सर्वात जास्त आघाडीवर आहे. द्राक्ष उत्पादनात भारतातील कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? तर द्राक्ष महाराष्ट्र हे राज्य द्राक्ष उत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहे. तर अशा महत्त्वपूर्ण जी के प्रश्नासाठी आपलं हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा.